Ramchandra Done या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला जीवन सुंदर आहे जगायला शिका याविषयी माहिती करून देणार आहे. जीवन सुंदर आहे जगायला शिका याचा अर्थ आहे जीवन हे खूप सुंदर आहे आणि जगण्याची कला, ते जगण्याची कला शिका. जीवन अनेक सुख दुःख, आनंद दुःख, यश अपयश याने भरलेले असते, पण हे सर्व अनुभव आपल्याला जीवन जगण्याची प्रेरणा देतात. त्यामुळे जीवनात येणाऱ्या अनेक गोष्टीचा आनंद घ्या आणि जगायला शिका. तर इतर माहिती, जीवन सुंदर जीवन, जीवन एक अनोखे आणि म्हणजे अमूल्य वरदान आहे. त्यात अनेक चढ उतार, अनेक सुख दुःख असतात. हे सर्व अनुभव आपल्याला जीवनाचा अर्थ शिकवतात आणि जगण्याचे प्रयत्न जगण्याची प्रेरणा देतात. आता जगण्याची कला, जीवनात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला म्हणजेच स्वीकार करणे आणि त्यातून शिकणे म्हणजे जगण्याची कला. सुखदुःखाच्या सामोरे जावे, यश आणि अपयशाला स्वीकार करणे आणि प्रत्येक म्हणजेच क्षणाचा आनंद घेणे हे जगण्याची कला आहे. आता प्रेरणा, जीवन एक सुंदर आहे समजून घेणे आपल्याला जगण्याची प्रेरणा देते. का आपण सकारात्मक दृष्टिकोन कोण ठेवून जीवनात येणाऱ्या आव्हानांना आव्हानांना सामोरे म्हणजे जाणून आपले जीवन अधिक सुंदर करू शकतो. जागतिक विचार, जीवन सुंदर आहे या विचाराने आपण जगाकडे अधिक सकारात्मक दृष्टीने पाहू शकतो. इतरांना मदत करतो, प्रेम आणि करुणा दाखवतो आणि आपल्या आजूबाजूच्या असलेल्या म्हणजे असलेले सौंदर्य अनुभवणे, यातून आपण आपले जीवन अधिक अर्थपूर्ण करू शकतो. तर अशा प्रकारे जीवन सुंदर आहे जगायला शिका याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून दिलेली आहे. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनल Ramchandra Done या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओच्या सूचना प्राप्त होतील. धन्यवाद.